पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाच्या वधूवर सूचक केंद्रात चंद्रकांत गुडेवार साहेबांची सदिच्छा भेट. पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाचे वधूवर सूचक केंद्रात सेवानिवृत्त अधिकारी चंद्रकांत गुडेवार साहेबांनी भेट दिली आहे. प्रथम संघाचे उपाध्यक्ष तथा वधूवर सूचक केंद्राचे प्रमुख अनिल कन्ना यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत करून प्रस्तावनेत संघाचे विविध कार्यक्रमांची माहिती आणि वधूवर सूचक केंद्राबाबत सविस्तर माहिती दिली. त्यानंतर चंद्रकांत गुडेवार साहेबांचे बुके आणि श्री मार्कंडेय चरित्र पुस्तक भेट देऊन संघाचे अध्यक्ष श्री हरी कुरापाटी व महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघाचे अध्यक्ष भूपती कमटम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रधान सचिव यशवंत इंदापुरे यांनी समाजोपयोगी शैक्षणिक सवलती, व्यवसायासाठी मिळणाऱ्या सवलती, सामाजिक शासकीय विविध परिपत्रक यांची माहितीचं पुस्तक काढण्याचा मानस व्यक्त केला. जांभळे यांनी गुडेवार साहेबांची माहिती दिली. भूपती कमटम यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात गुडेवार साहेबांना पुढील सेवानिवृत्त जीवनास तसेच राजकारणात प्रवेशासाठी शुभेच्छा दिल्या. चंद्रकांत गुडेवार साहेबांनी मार्गदर्शनपर भाषणात 35 वर्ष शासकीय सेवा करून सेवानिवृत्त झालो. शासकीय कामाच्या अनुभवाचा उपयोग समाजासाठी व्हावा यासाठी मी येत्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाकडून सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात उभा राहू इच्छितो आणि त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन केलंय. तसेच शासकीय योजनांची माहिती समाजास उपलब्ध करून देईल असं सांगितलंय. या कार्यक्रमात डॉक्टर प्राध्यापक शंकर बत्तीन, बँक ऑफ महाराष्ट्राचे सेवानिवृत्त वरिष्ठ व्यवस्थापक उमापती मेठापल्ली, कार्यकारी सदस्य नागनाथ बोड्डू, श्रीनिवास इमूल, महाराष्ट्र राज्य पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय बडगू, सचिव नारायण येरवा, उद्योग बँक व्याख्यानमाला मुख्य समन्वयक श्रीनिवास सामलेटी, किसन आडम, व्यंकटेश गोप, सोमय्या यनगंदुल, अशोक कुमार चिप्पा, प्रकाश बोल्ली, नागनाथ बड्डेपल्ली, विवेकानंद श्रीपती संघासाहेब, प्राध्यापक श्रीनिवास कोडम, रोहित द्यावनपल्ली, संजीव कुचन आदी मान्यवर उपस्थित होते. संघाचे सचिव यशवंत इंदापुरे, सहसचिव सत्यनारायण बरेदेपूर, खजिनदार नागनाथ गज्जम आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार अनिल कन्ना यांनी मानले.
अध्यक्ष कुरापती साहेब, कमटम साहेब, यशवंत इंदापुरे साहेब, कोरोनाच्या काळात माझी त्यांची VC खूप चालली. कोरोनाच्या काळात आपण बऱ्याचदा भेटलो. मी तेव्हा सांगलीला होतो. मी 31 डिसेंबरला रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर म्हणजे मी प्रामाणिक सांगतो की मी जवळपास 32 वर्ष नोकरी केली. म्हणजे इकडे येण्यापूर्वी मी प्रायव्हेटमध्ये गोदरेजला होतो आणि बँकिंग युनियन बँकेत होतो. तसं बघितलं तर मी 35.5 वर्ष एकूण नोकरी झाली, गव्हर्नमेंटमधली फक्त 32 वर्ष झाली. आणि मी या 35 वर्षाच्या काळात कधीही 12-14 तासाच्या खाली कमी काम केलंच नाही. हे खरं आहे. मी आराम केलंच नाही. मी लोकांसाठी काम करत होतो आणि मला तर आनंद मिळत होता. 31 डिसेंबर झाल्यानंतर एक महिना दीड महिना एंगेज झालो पाहिजे. माझी एनर्जी अशी राहिली तर घरात मी बायकोशी भांडणं करत पाहिजे, याच्या ब्रेक करणार काय? तर एनर्जी घातली. मग मधल्या काळात ही सोलापूरच्या लोकांनी मला खूपदा म्हणले की तुम्ही नक्की विचार करा. आणि तेव्हा आणि मुख्य म्हणजे तेव्हा प्रणिती शिंदे निवडून येईल पडेल हे मला काही माहीत नव्हतं. तेव्हा सुद्धा लोकांनी मला मध्यमध्येच बघा म्हणून सांगितलं. मी सर्वे प्रणिती शिंदे गेल्यानंतर म्हणजे खासदार झाल्यानंतर केला, आधी नाही केला. मधल्या काळात तेव्हा म्हणजे लोकांना असं डोक्यात होतं की मी मध्यमधून उभं राहायला पाहिजे आणि प्रयत्न केला पाहिजे.
हां, बघू आता. मी माझ्या लेवलला प्रयत्न करतो. तुम्ही सगळ्या तुमच्या जे प्रार्थना करताना देवाला प्रार्थना करा की बाबा माझ्यासाठी तिकिटासाठी त्या देवाने सुद्धा काही चावी फिरवायला पाहिजे. देवाला काही देवाने सुद्धा काही हालचाल देवाला हलवायला पाहिजे ना. तर आपण सगळ्यांनी मदत करा आणि आपल्या शुभेच्छा ठेवा आणि आशीर्वाद द्यावा. धन्यवाद.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्समध्ये नाश्त्यावर 8% डिस्काउंट. ही संधी दौडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क 9175331215.